नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. डोळ्यातील भाव भाग 1. धावत पळत कट टू कट वेळेवर प्रांजल ऑफिसमध्ये पोहोचली. फक्त 2 मिनिटं तिला उशीर झाला होता. तिच्या टेबलाजवळ येऊन तिने बॅगमधून पाण्याची बॉटल काढली आणि तोंडाला लावली. बाहेर सकाळचे 10चे ऊन पण नको नको वाटत होते. त्यात बसचा प्रवास. सो प्रांजल अगदी घाईघाईत ऑफिसला आली. आज तिचा पहिला दिवस होता. या मीडिया वेजमध्ये समीरने तिला जॉब मिळवून दिला होता. या कंपनीत समीर आणि त्याचा मित्र शशांक खानविलकर पार्टनरशिपमध्ये होते. ही मोठी ॲड एजन्सी होती. पाणी पिऊन तिने बॅग जागेवर ठेवली. तितक्यात इंटरकॉम आला. तिने घेतला तर शशांकने तिला कॅबिनमध्ये बोलवले होते. ती त्याच्या कॅबिनकडे गेली. May I come in, sir? शशांकने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, Yes, come in. ती त्याच्यासमोर उभी राहिली. मिस प्रांजल, मी कामाबद्दल खूप परफेक्शनिस्ट आहे. त्यामुळे मला माझा स्टाफही तसाच आवडतो. कामात आणि वेळेत हलगर्जीपणा केलेला मला कदापि चालत नाही. तुम्ही पहिल्याच दिवशी लेट आलात. सर, फक्त 2च मिनटं लेट झाले. मिस प्रांजल, 2 मिनटंसुद्धा लेट चालणार नाही. काम आणि वेळेची जो कदर करतो त्याचीच मी पण कदर करतो. पुन्हा असा लेट मला चालणार नाही. Okay, sorry sir, ती बोलली. Let's go and to your work. ती बाहेर आली. ती विचार करू लागली, किती हे रूड आहे. 2 मिनटं लेट झाला, 2 मिनटं लेट झाला तर इतकं बोलायचं. तरी समीर तिचा मित्र म्हणाला होता की शशांक स्वतः खूप डिसिप्लिन आहे, तसेच कामात पण त्याला परफेक्ट लागते. त्याला राग पटकन येतो, रागात तो काहीही बोलतो. पण प्रांजलसुद्धा तिच्या कामात हुशार होती. जिंगल्स, ॲड, स्लोगन ही सहज बनवत असे. तिचे लिखाण जबरदस्त होते. तिला या नोकरीची गरज होती. सो गप्प राहून कामाकडे लक्ष द्यायचे असे तिने ठरवले. शशांक 6 फूट उंच, रुबाबदार, फ्रेंच कट दाढी ठेवणारा, तडफदार आणि कामाप्रती निष्ठा असणारा असा. त्याचा भारदस्त आवाज मनात खोलवर उतरणारा, पण कायम एका ॲटिट्यूडमध्ये वावरणारा असा होता. प्रांजल तिच्या टेबलपाशी गेली. तिचे काम समजून घेत होती. पूर्वा तिला मदत करत होती. शशांक त्याच्या केबिनमधून कम्प्युटरवर बाहेरचा स्टाफ बघत होता. बाहेर कॅमेरा होता, सो कोण काय करत होतं, टाइमपास करतंय हे शशांकला बसल्या जागी दिसत होते. त्यामुळे सगळा स्टाफ त्याला घाबरून असायचा. जरा जरी चूक झाली तर त्याला त्याच्या रागाला त्यांना सामोरे जावे लागायचे. शशांकने पाहिले, प्रांजल पूर्वासोबत होते. मोठे गहिरे डोळे, गव्हाळ वर्ण, किंचित छोटे नाक, खांद्यापर्यंत कट केलेले केस, गुलाबी ओठ. प्रांजल दिसायला सुंदर होती. हसताना तिच्या गालावर पडणाऱ्या खळ्या कोणाचेही लक्ष वेधून घ्यायच्या. ती पूर्वासोबत हसताना शशांकने पाहिले. तोही तिच्या खळ्यांकडे पाहत राहिला. खूप छान दिसत होती प्रांजल. शशांक एकटक पाहत होता. प्रांजल तिचं काम करत होती. Hello Pranjal, how's the work? Sameer तिच्या शेजारी उभा समीर तिला विचारत होता. तिने मान वर करून पाहिले. ओ समीर, तू कुठे होतास? अरे, मी एका मीटिंगसाठी बाहेर गेलो होतो. तुला काम समजले ना? हो, पूर्वाने मदत केली. मग कसे वाटले आमचे ऑफिस आणि आमचे बॉस? ऑफिस छान आहे, पण बॉस मात्र खडूस आहे हा समीर. प्रांजल, अगं असं का बोलतेस शशांकबद्दल? मग काय आल्या आल्या फायरिंग सुरू केली? तो उगाच नाही ओरडत. तू काहीतरी केलं असणार. काही नाही समीर, फक्त 2 मिनिटं लेट आले होते मी. ओ, मग बरोबर आहे. शशांकला कोणत्याच बाबतीत लेट आवडत नाही. अरे, पण म्हणून इतकं बोलायचं? By the way, he was nice person. Okay, नंतर बोलू, बाय. असे म्हणत तो शशांकच्या केबिनकडे गेला. ऑफिस सुटल्यानंतर प्रांजल तिची बॅग, पर्स, फोन सांभाळत घाईने निघत होती, कारण बसची वेळ चुकली तर पुन्हा एक तासाने तिला बस मिळणार. सो ती घाईघाईत निघाली आणि अचानक शशांकला धडकली. तिची पर्स खाली पडली. ती बोलली, "Sorry sir, I am very very sorry." Miss Pranjal, किती हा वेंधळेपणा! जरा नीट लक्ष देऊन चालायचे ना. सर, माझे लक्ष नव्हते, सो सॉरी. शशांक रागाने तिच्याकडे पाहत निघून गेला. शशांक घरी आला. जेवण उरकून तो बेडवर पडला, पण त्याच्या मनात प्रांजलचेच विचार येत होते. त्याला वाटले आपण उगाच तिला इतकं बोललो. आज तिचा ऑफिसचा पहिला दिवस होता. तिचा चेहरा, तिच्या गालावरची खळी राहून राहून तिच्या नजरेसमोर येत होती. संध्याकाळी पण तो तिला ओरडला, सो त्याला ते गिल्टी वाटले. उद्या तिला सॉरी म्हणायचे ठरवून तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी प्रांजल लवकर बाहेर पडली. वेळेच्या आधी ती ऑफिसमध्ये पोहोचली. 5च मिनिटात शशांक आला. तिला सर्वात आधी आलेले पाहून त्याला हसू आले. तो तिच्याकडे गेला. "Good morning Pranjal." तीही हसून म्हणाली, "Good morning sir." Pranjal, I am sorry. का सर? काल मी उगाचच तुला बोललो, बट मला कामात बेपर्वाई नाही आवडत, सो it's okay sir. ती हसून म्हणाली. तो त्याच्या कॅबिनकडे गेला. मात्र तिचं हसू तिच्या खळ्या यात कुठेतरी हरवत चाललेला. अधूनमधून कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये शशांक प्रांजलला पाहत राहायचा. खूप वेळी वाटत होतं की ती त्याला निरागस, बालिश. तो तिच्या विचारात होता आणि गालातल्या गालात हसत होता. हे सगळं बाजूला बसलेल्या समीरने पाहिले. तो त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, "क्या बात है सरकार, आज चक्क हसताय तुम्ही. नक्कीच काहीतरी आनंदाची गोष्ट असणार." तसा शशांक भानावर येत म्हणाला, "नथिंग समीर, ते असंच." असंच कसं शशांक? प्रांजल तुला आवडायला लागले काय? तसं काही नाही समीर.
You know I hate loves. Shashank, एका व्यक्तीमुळे सगळं जग वाईट आहे असं नसतं. जगात वाईट लोक आहेत तसे चांगले पण लोक आहेत आणि प्रांजलला मी ओळखतो, खूप चांगली मुलगी आहे. समीर, तुला समजत नाही का? मी तसा कोणताच विचार करत नाही. And I never fall in loves again, so stop talking about it. Okay Shashank, मी तुला ओळखतो. तू जगासमोर रूड, हार्टलेस व्यक्ती म्हणून वावरतोस, बट मनातून किती हळवा आहेस हे फक्त मी जाणतो. समीर, आपण काम करूयात. ओके. आणि त्याने प्रांजलला बोलवलं. ती त्याच्या केबिनमध्ये आली. मिस प्रांजल, ॲडमध्ये अजून चेंजेस हवेत, पुन्हा लिहा. पण सर, मी ऑलरेडी 4 वेळा त्यात चेंजेस केले आहेत. मिस प्रांजल, यापेक्षा अजून वेगळी आणि कॅची ॲड मला हवी आहे. Go and do it. ती बाहेर आली. तिच्या जागी येऊन बसली. तिला समजेना अजून काय बदल करून लिहायचं. ती हाताने डोकं धरून बसली. इकडे समीर शशांकला बोलला, काय चालले हे शशांक? तू माझा राग त्या प्रांजलवर का काढलास? समीर, मी काही राग वगैरे नाही काढला. मला खरंच त्या ॲडमध्ये चेंजेस हवेत. खूप बालिश लिहिलं होतं तिने. मला समजते सगळे शशांक. आज ओळखतो का मी तुला? ऑफिस सुटले, सगळे घरी जायला निघाले, पण प्रांजल थांबली होती, कारण काम पूर्ण केल्याशिवाय जायचे नाही हा शशांकचा नियम. सो ती विचार करू लागली. शशांकने तिला पाहिले. तो तिच्याजवळ आला. त्याने विचारलं, हॅलो, काही सुचते की नाही आजच्या दिवसात? क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.